सध्या लातूरमध्ये येणाऱ्या 4-5 महिन्यामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत. सर्व पक्ष हे कसून तयारीला लागलेले आहेत. कोण वेगवेगळ्या पद्धतीने आपली सदस्य नोंदणी करून घेत आहे. आपण आलेलो आहोत की कॉईल नगरमध्ये नेमकं काय होतं की बाबा 4 दिवस पहिला ज्या महिला आल्या ते काय म्हणत होत्या, काय म्हणल्या त्यांनी नेमकं त्या संदर्भात?
त्यांनी म्हणल्या सरकारी योजना आहे आणि ह्या योजनेसाठी तुमची सदस्य नोंदणी चालू आहे म्हणल्या.
हां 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 हां
आणि मग मोबाईल नंबर घेतला आणि मोबाईलवर OTP आला नंतर.
हां आणि ते OTP तुम्ही दिला.
हां, मग OTP आम्ही दिला त्यांना. मग नंतर मेसेज आला BJPचा म्हणून.
मग तुम्हाला असं पहिलं सांगितलं नव्हतं का की तुम्ही भाजपचे सदस्य व्हायला पाहिजे म्हणून?
नाही, नाही सांगितलं, तसं नाही सांगितलं.
म्हणजे तुम्हाला न सांगता.
फक्त ऑनलाईन योजना येणार आहेत आणि त्या योजनेसाठी तुमचा फॉर्म भरायचा असं सांगितलं होतं.
ओके.
मग तो मेसेज मी फॉरवर्ड केला माझ्या मिस्टरांना आणि मग त्यांना सांगितलं की असा असा मेसेज आला आणि ही बाई इथं फिरते म्हणून.
हां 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 ओके. हां हां
मग त्यांनी नंतर तिचा नंबर आमच्याकडनं घेतला.
हां
मग नंबर त्यांना दिल्यावर त्यांनी फोनवर कॉन्टॅक्ट केलं त्यांचं आणि मग त्यांना विचारलं सगळी माहिती, तर त्यांनी असं सांगत होत्या ऑनलाईन योजनेसाठी भैया फॉर्म भरला हे ते.
हां हां हां
मग त्यांनी म्हणले तुम्ही असं OTP घेऊ नका, अशामुळे लोकांच्या बँकेचे पण नंबर असतात, हे असतात, तर ते सगळं रिकामं बी होऊ शकतं तुम्हाला OTP दिल्यामुळं, असं त्यांनी बोलले वाटतं फोनवर.
बरोबर. हम्म. पण आता हे OTP मिळाल्याच्या नंतर काही योजनेचं वगैरे तर काय मेसेज आला नाही?
काहीच नाही आलं, फक्त तुम्ही BJPचे सदस्य झाला तसाच मेसेज आला.
हां, किंवा योजनेचा किंवा काही लाभाचं वगैरे काहीच नाही?
मी त्यांना हे पण विचारलं होतं की हा OTP दिल्याच्या नंतर आम्हाला योजनेचं काहीतरी मिळेल का, म्हणजे आमच्याकडे काही राहील का, तर हो म्हणले, आता मेसेज येतो म्हणल्या.
हां हां ओके
मग तो मेसेज तर त्याचा नव्हताच, BJPचाच होता.
ओके.
मला वाटत होतं की म्हणजे त्या बाईकडे बघून की हे नाही काहीतरी फ्रॉड असेल असं वाटत होतं, पण तरी पण म्हणलं असेल आता सरकारी योजना म्हणून दिला नंबर.
हां
ते म्हणल्या की काहीतरी योजना निघत्याला नंतर ते तुम्हाला होत्याल म्हणल्या, एवढंच म्हणल्या. कुठल्या योजना जर निघाल्या तर तुम्हाला फायदा होईल पुढे चालून.
हां म्हणजे असं काय म्हटलं नाहीत की भाजपचं सदस्य व्हा वगैरे?
नाही नाही, काहीच नाही म्हणले तसं. नाही नाही, काहीच म्हणले नाही.
भाजपचं सदस्य. पण तुमच्याकडून मोबाईल नंबर किंवा काय डॉक्युमेंट्स मागितले का?
हा, मोबाईल नंबर घेतले फक्त आणि नंतर OTP आला.
हां ओके, नंतर OTP आला आणि त्या OTP मध्ये काय लिहिलं होतं?
OTP number. हा, काय नंबर विचारले आणि घेऊन गेल्या फक्त.
हां, त्या OTP मध्ये माझ्या मते असं लिहिलेलं आहे की तुम्ही भाजपचे सदस्य झालेला आहात.
हो.
तर असं तुम्हाला न सांगता भाजपचे सदस्य केले असं म्हणायचं तुम्हाला.
हो हो, आम्हाला विचारलं नाही.
तर नेमकं काय होतं, तुम्हाला काय सांगितलं आणि काय काय तुमच्याकडून डॉक्युमेंट्स वगैरे काय मागितले काय किंवा काय?
डॉक्युमेंट्स नाही काय मागितले त्यांनी, म्हणले ही लाडक्या बहिणीची योजना आहे ना, ती ऑनलाईन तुमची होऊन जाईल म्हणले.
हां हां ऑनलाईन लाडकी बहिणीची योजना होय.
हा, आणि भाजपचं सरकार आहे म्हणल्या, तुमचे कागदपत्र वरी ऑनलाईन मध्ये होऊन जातील म्हणल्या लवकर काम तुमचे.
हां ओके.
हा.
नमस्कार.
आपण आलेलो आहोत सध्या कॉईल नगरमध्ये आणि इथं सामाजिक कार्यकर्ते तथा भीम आर्मीचे मराठवाड्याचे संघटक आपल्यासोबत आहेत विनोद कोल्हेजी.
एक 4 दिवसापूर्वी कोणतरी भाजपच्या महिला या कॉईल नगरमध्येच नव्हे तर स्लम भागामध्ये आणि एक बाई आली आणि तिनं सांगितले की एक शासकीय कर्मचारी आहे आणि शासकीय योजना मी आपल्यापर्यंत घेऊन आलेली आहे. ज्या पद्धतीनं लाडकी बहीण योजना आहे त्या पद्धतीनं तुमच्या कुठल्याही अडीअडचणी असतील ते माझ्याकडे फॉर्म भरल्यानंतर ते सॉल्व्ह होतील आणि शासकीय योजना तुम्हाला भेटतील. मग असा फॉर्म माझ्या घरी आले आणि माझ्या बायकोने पण माझ्या मिसेसने तो फॉर्म भरला आणि ज्यावेळेस तिला भाजपचा OTP आला की तुम्ही भाजपचे सक्रिय सदस्य झालात म्हणून, त्यावेळेस तिनं तो मेसेज मला फॉरवर्ड केला. मग मी तिला फोन केला आणि विचारलं की मला त्या मॅडमचा नंबर भेटेल का. त्यावेळेस मी त्या मॅडमला विचारणा केली की मॅडम तुमच्याकडे कोणत्या अशा शासकीय योजना आहेत आणि तुम्ही तुमच्याकडे I card आहे का, तुमचं नाव काय. त्यावेळेस त्या मॅडमने सांगितलं की माझ्याकडे शासकीय योजना आहेत आणि आम्ही भाजपचे सदस्य नोंदणी फॉर्म भरत आहेत, जे लोक भाजपचे सदस्य आहेत त्यांना शासकीय योजना भेटणार आहेत. मग मी त्यांना प्रश्न केला की फक्त भाजपच्याच सदस्य असणाऱ्या लोकांनाच फक्त ह्या योजना भेटतील का. तर पुन्हा त्या महिलेने दुसरं पलटून उत्तर दिलं की सर तसं नाही, ह्या योजना सर्वांसाठीच आहेत आणि ह्याच्यामधून पुन्हा आम्ही याच्यामधून काही व्यक्ती निवडणार आणि निवडून आम्ही त्यांना योजना देणार. मग मी म्हणलो भाजपच्याच लोकांना तुम्ही निवडणार का, तुम्ही त्यासाठीच आला आहात का. आणि ज्यावेळेस मला त्यांच्या बोलण्यामधून कुठं तर फ्रॉड पण आठवला, म्हणजे जाणवला, त्यावेळेस मी त्यांना बोललो की हे तुम्ही करताय ते चुकीचं करताय, तुम्ही सरळ सरळ सांगा की मी भाजपचे सदस्य आहे आणि भाजपच्या कामावर जर लोक खुश असतील तर स्वखुशीनं भाजपचे सदस्य होतील.
आढळला. बरोबर.
परंतु तुम्ही हा चुकीचा संदेश देताय की आम्ही शासकीय योजना आपल्यापर्यंत घेऊन आलो आहोत. खरं तर हे भाजपचा कुठंतरी प्रत्येक वेळेसचा काही ना काही असं दुरुपयोग होत लोकांसाठी केला जातोय. म्हणजे ज्यावेळेस लोकसभा पाहिली आपण की लोकसभामध्ये महाराष्ट्रात आणि मराठवाड्यामध्ये भाजप हे मायनस होतं, परंतु विधानसभेच्या अगोदर यांनी लाडकी बहीण योजना काढून सर्वात जास्त सीटांनी विधानसभेमध्ये भाजप, शिवसेना आणि अजित पवार गटाचे लोक जास्तीत जास्त निवडून आले याच्यामध्ये.
बरोबर.
मग आता यांना महानगरपालिकेची भीती वाटते आहे, यांना जिल्हा परिषदची भीती वाटते, यांना पंचायत समितीची भीती वाटते. त्यामुळे हे लोक असं गोरगरीबा लोकांपर्यंत जातात की एक्सलम एरियामध्ये शिक्षण कमी राहत आहे आणि कुठल्या तरी योजना भेटतील या उद्देशाने लोक, अडाणी लोक ह्यांना बळी पडतात.
आता ती जी महिला होती त्या महिलांनी हे तुमच्या संभाषणामध्ये कबूल केलं का ते भाजपच्या होत्या का शासकीय अधिकारी होत्या काय?
मला बोलताना सुरुवातीला त्यांनी म्हणले की शासकीय योजना आहेत, परंतु ज्या वेळेस मी त्यांना विचारलं आणि विचारायचे ट्युनिंग मध्ये विचारलं मी की खरंच सांगा तुम्ही हे फ्रॉडपणा करताय, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मी भाजपचे सदस्य आहेत आणि भाजपचे सदस्य असल्यामुळं आम्ही भाजपचे फॉर्म भरत आहेत.
आपल्यासोबत शहर जिल्हा अध्यक्ष भाजपचे देवीदास काळेजी आहेत. सोशल मीडियाच्या माध्यमातून मी पाहिली की सदस्य नोंदणी करत असताना काही तक्रारी योजनांचा लाभ देतो म्हणून सुद्धा केल्या जातात असं भारतीय जनता पक्षाकडून, तर त्याचं काय आहे का असं?
नाही, नाही, असा प्रकार तुम्ही पहिल्यांदा बोलताय, असा प्रकार एकदाही कुठं पाहायला मिळाला नाही, ऐकायला मिळाला नाही. आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे अशा पद्धतीचा कुठलाच विषय लोकांना दिशाभूल करण्याचा करत नाहीत, मला त्याचा विश्वास आहे. भारतीय जनता पार्टीचे सदस्य होण्यासाठी सर्वांना विनंती करणं आणि त्यांना सदस्य करून घेणं हे चालू.
बरोबर. गेल्या काही दिवसापासून भाजप वेगवेगळ्या पद्धतीने संघटन बांधणीकडे मार्गस्थ झालेला आहे. येणाऱ्या 4 महिन्यावर महानगरपालिकेचे इलेक्शन आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकं महानगरपालिकेचा प्लॅन काय असणार आहे.
खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीने संघटन पर्व आता सुरुवात केलेला आहे. याच्या माध्यमातून समाजातील सर्व घटकांना भारतीय जनता पार्टीला जोडून घेण्याचं काम या आयोजनामध्ये आहे. आणि आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते प्रत्येक घरोघर जाऊन भारतीय जनता पार्टी सोबत आम्ही लोकांना जोडत आहोत. या माध्यमातून सदस्य नोंदणी संपूर्ण देशभर झालेली आहे. आता महाराष्ट्रामध्ये पण तोच पर्व चालू आहे आणि अतिशय चांगला प्रतिसाद या सदस्य नोंदणीला खऱ्या अर्थानं लोक समर्थन देत आहेत. मोदीजींच्या कामावर, देवेंद्रजींच्या कामावर खूप मोठा त्यांचा विश्वास आहे, याचा आम्हाला आनंद वाटतो. आणि लोकांचाच प्रतिसाद आहे की भारतीय जनता पार्टी सोबत आपण सदस्य म्हणून जुळावं, हे लोकांची आणि अतिशय चांगला प्रतिसाद, अनेक आमच्या अपेक्षेपेक्षा मोठ्या प्रमाणात सदस्य भारतीय जनता पार्टीचे सर्वसामान्य नागरिक होत आहेत. अशा पद्धतीचं हे.
सध्या सर आपली केंद्रात सरकार आहे, राज्यात ही महायुतीचे सरकार आहे, तर महानगरपालिके नेमकं कसं पाहताय आणि काय नियोजन असणार आहे सदस्य नोंदणी व्यतिरिक्त सुद्धा?
खरं म्हणजे आता आपण विधानसभेचा निकाल पाहता महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता आणि देशभरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं खूप मोठं तगडं समर्थन लोकांचं आहे. आणि महापालिकेचा विषय आपण विचारताय तर आम्हाला कुठली शंका नाही. मागच्या काळातही आम्ही महापालिकेमध्ये होतो आणि येणाऱ्या महापालिकेमध्ये सुद्धा लातूर महापालिका ही भारतीय जनता पार्टीचीच असेल, याच्यामध्ये कुठली तीव्र शंका घेण्याचं कारण नाही.